एकशे एक्केचाळीस विधानसभा क्षेत्राचे अपक्ष उमेदवार भरत गंगोत्री यांच्या प्रचारार्थ गंगोत्री वेलफेअर असोसिएशनच्या अध्यक्षा सोनिया धामी व सामाजिक कार्यकर्ते प्रकाश जाधव यांच्या नेतृत्वात कॅम्प नंबर तीनमधील गांधीनगर, गरीबनगर, खेमानी परिसरात भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
मी तुम्हाला शब्द देतो, या परिसराचा विकास करण्यासाठी मी तुमच्याशी कटिबद्ध आहे. मी तुम्हाला वचन देतो, भरत गंगोत्री साहेबांच्या माध्यमातून या परिसराचा, या शहराचा आणि आपल्या पॅनलचा नक्कीच विकास करून दाखवू.
यावेळी प्रकाश जाधव, गजानन लिंबोरे, कैलास भंडारी यांनी मतदारांना भरत गंगोत्री यांची भूमिका पटवून सांगितली. तसेच बॅट या निशाणीवर शिक्कामोर्तब करण्याचे आवाहनही केले. या प्रसंगी मतदारांनी रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.